चला पाहूया शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. गेल्या 24 तासात पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार आणि झारखंडच्या बहुतांश भागात किमान तापमान 8.12 अंश सेल्सिअस या ठिकाणी नोंदवण्यात आलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर संरक्षित शेती हे एक अत्याधुनिक तंत्र आहे, ज्याद्वारे शेतकरी पिकांच्या मागणीनुसार सूक्ष्म वातावरणावर नियंत्रण ठेवत कमी क्षेत्रात फळे आणि भाजीपाल्याची लागवड करून अधिक उत्पादन घेऊ शकतात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कांदा प्रत्येक पदार्थाची चव दुगणित करतो. ताटात कांदा नसेल तर जेवण अपूर्ण वाटते. त्यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन B2 आणि थायमिन मोठ्या प्रमाणात आढळतात. हे खाल्ल्याने अनेक गंभीर समस्यांपासून आरामसुद्धा मिळतो असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर कृषी विभागाची एक बैठक झाली. कृषी विभागाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून तरतूद करण्यात आलेला निधी 100% खर्च करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी विभागाचा आढावा बैठकादरम्यान दिलेले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.